यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिक जिल्ह्यात पंचवीस ऑक्टोबरच्या सायंकाळी पावसाने दिवाळीनंतर पुन्हा हजेरी लावली आहे. जिल्ह्यात सर्वत्र अचानक आलेल्या पावसाने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली होती. पुढील तीन दिवस मेघगर्जनेसह पावसाचा
आपण पाहत आहात breaking news Aone News Maharashtra या चॅनलवर.
कायम जोर राहील असे सांगण्यात आले असून संभाजीनगर, नाशिक, बीड, धुळे, हिंगोली, जळगाव, जालना, लातूर, नांदेड, नंदुरबार, परभणी येथे ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वाहणाऱ्या सोसाट्याच्या वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. अवकाळी पावसामुळे अनेक ठिकाणी तोंडाशी आलेला घास हिरावून गेलेला असून त्यातच पुन्हा पावसाचा हाहाकार उडाला आहे. साधारणतः हा पाऊस अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत सुरू राहील असे हवामान खात्याच्या विभागाकडून सांगण्यात आले आहे. प्रतिनिधी भाऊसाहेबहांडोरे, Aone News Maharashtra, Sinnar.
ही लाईट सोलरवर आहे का?